श्री स्वामी समर्थ. मी दीपांजली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची सुरुवात झाली होती. सकाळचे मला बोलतासुद्धा येत नव्हतं आणि डोळेसुद्धा उघडत नव्हते. एक दोन दुसऱ्या अलारामलाच मी उठली, कारण हे नाईट करून येणार होते ना. म्हटलं लादी जर का पुसली ना तर हे झोपले तरी टेन्शन नाही. बघू शकता तुम्ही, 6 वाजून 10 मिनटं झाली होती. मग काय केला कॅमेरा सेट आणि घेतला ना बिछाना काढायला. घर तर तुम्हाला दिसतच असेल, खूप स्वच्छच होतं. मला काही जास्त कामं नव्हती, कचरा पण नव्हता जास्त. एक मन करत होतं की झाडू मारायची काही गरज नाही आहे, बिछाना काढून डायरेक्ट लादी पुसून घेऊया. पण नंतर म्हणत होते नको म्हणून, कारण मग लादी पुसताना थोडा जरी कचरा भेटला ना मग इच्छा निघून जाते केस वगैरे भेटल्यावरती. म्हणून म्हटलं नको, लादी तर पुसायलाच पाहिजे. मग घेतला इथे हळूहळू बिछाना काढत आणि काढत काढत बिछाना काढताना 100 विचाराने डोक्यात असतात. तर म्हटलं जाऊ दे, आपण तेल वगैरे केसांना संध्याकाळी लावू, आधी आपण इथे नीट बिछाना काढून घेऊ. अशा प्रकारे बिछाना काढून ठेवला त्याच्या जागी आणि चटई पण काढून घेतली. हे नसल्यावरती मला तर रात्र खूप बोरिंगच जाते झोप लागेपर्यंत. एकदा झोप लागली की काही टेन्शन नाही, डायरेक्ट सकाळीच जाग येते. मग अशा प्रकारे बिछाना काढून घेतला आणि लहान मोठ्या गोष्टी, इयरफोन, काही क्लिप वगैरे असतात खाली ते ठेवले. आतमध्ये गेली मी आणि झाडू पण घेऊनच आली. म्हटलं दूध गरम करायला ठेवलं तर ते उतू जाईल. म्हटलं जेव्हा मी आत काहीतरी भांडी वगैरे घासीन तेव्हाच म्हटलं वन साईड दूध ठेवीन, आता तर काही ठेवायलाच नको. मग झाडू घेऊन आली आणि केला झाडूसुद्धा मारायला सुरुवात. तर सकाळचं खूप उठल्यावरती भारी वाटतं आणि मी 9 वाजता झोपायचा प्रयत्न करते, पण झोप काही मला मग तेव्हा येत नाही. बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर थोडं समजून घ्या, बाजूला पाहुणे आलेले आहेत ना, त्यांच्यात लहान मुलं आहेत, तर ते खूप दंगा करतायत की मला आता एडिटिंगला टाईम भेटला होता आणि आता आलेत ती लोकं, खाली गेली होती जरा. तर अशा प्रकारे इथे मी झाडूसुद्धा मारायला घेतला. झाडू मारून घेतला आणि आता काही मला जेवण पण करायचंच नव्हतं. रात्रीची आमटी होती, फक्त मला कुकरला भातच लावायचा होता. तर म्हणून मी let उठलेली आहे आज, नाहीतर मी 5:30 5:15ला उठतेच उठते जर जेवण करायचं असेल तर. तर इथे झाडूसुद्धा मी मारून घेतला होता. वैताग येतो खूप कामं करायला, पण काय करणार, कोण आहे करणारं, कोणीच नाही आहे. तर अशा प्रकारे झाडू मारून घेतला. तुम्ही उठल्यावरती कुठल्या कामापासून सुरुवात करता हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच तुम्ही सांगा. तर तुम्हाला मी किचन दाखवते. सकाळ झाली होती, जस्ट उजाडलं होतं, ऊन तर काही दिसत नव्हतं, नुकतीच सकाळ झाली होती आणि सूर्य दिसत होता. तर घर ओटा इतका स्वच्छ होता ना, तर एका साईडला मी चहासुद्धा करून ठेवला होता.
यांना अंघोळीला पाणीसुद्धा ठेवलं होतं. माझी अंघोळ झाली होती. वन साईड मी कुकरला भातसुद्धा लावला होता आणि दूध पण तापवून ठेवलं होतं. तर आणि सगळं जिथल्या तिथे होतं ओट्यावरती. आणि हे खाऱ्या पाण्याचे डाग आहेत. आमच्याकडे बोरिंगचं पाणी आहे, तर कोणीही अशा वाईट कमेंट करू नका की तू ओटा वगैरे स्वच्छ ठेवत नाही, तर तसं काही नाही आहे. मी स्वच्छच ठेवत असते, पण ते डाग काय करू जातच नाही. आणि लादी वगैरे पुसली होती, त्याच्यानंतरचा हा लुक तुम्ही बघू शकता. आणि माझ्या मांजरांचा पण मी खाऊ रेडी केली होता, सुकट भात. आणि माझीसुद्धा अंघोळ झाली होती. आरशामध्ये तुम्हाला दिसणार नाही, कारण एवढा उजेड घरी आला होता ना सूर्याचा की भरपूरच. तर बघा, मी इथे दिसत नाही आहे, पण तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बॅकग्राऊंडला आवाज येतो आहे तर प्लीज समजून घ्या. इकडचे मी खिडक्या वगैरे पण पुसून घेतल्या होत्या आणि देवपूजा पण केली होती. जोपर्यंत मी सकाळी देवपूजा करत नाही ना तोपर्यंत मला काही प्रसन्न वाटत नाही. तर दिवा पण लावला होता मी, स्वामींना अगरबत्तीसुद्धा लावली होती आणि कपडे पण मस्त धुवून झाले होते माझे. आणि तिथे छान सूर्य उगवला होता, खूप भारी वाटत होता. मग दुपारचं जेवण केलं आणि दुपारचा मी तुम्हाला गराडा दाखवते. घरात इतकी ओट्यावरती घाण होती ना की सकाळपासूनचे भांडीच धुवायचे बाकी होते, घासायचे भांडी. तर फायनली मी भांडी वगैरे घासून घेतली. आणि बाहेरचं पण एकदा बघा घर कसं आहे, सकाळी कसं होतं आणि आता कसं आहे बघा, कोणतीच वस्तू जाग्यावर नाही आहे. आणि जेव्हा हे घरी असतात ना तेव्हा असेच बोंब आहेत. आणि इथे मी माझ्या केसांसाठी होम रेमेडीचं मी तेल करत होती. तर खरंच मला ह्यांनी खूप फरक पडला आहे. माझे केस गळायचे भरपूर थांबले आहेत आणि गळत पण नाही आहेत आणि आता जास्त तुटतसुद्धा नाही आहे. तर तुम्हाला मी हे कसं करते, ह्याच्यामध्ये काय काय आहे ॲड, हे जर का तुम्हाला पाहिजे असेल याचा व्हिडिओ तर मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. मी याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगेन, हे तेल घरी कसं करतात ते आणि ह्याच्यामध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स ॲड आहेत ते. तर माझ्या तर केसांना नक्कीच फरक पडला आहे. मी आता चला तर मग घेते तेल लावून. तर तेल पण बघू शकता तुम्ही कसं लावलेलं आहे, अगदी सपसपीत. आता उद्या तर मी काही केस धुणार नाही आहे, मी डायरेक्ट मंगळवारी धुणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून मला सांगा.